नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. शहापुरात एका आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचं प्रकरण घडलं आहे. ही घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. 109 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचं प्रकरण समोर येत आहे आणि उपजिल्हा रुग्णालयात ह्या विद्यार्थ्यांवर उपचार करण्यात आले होते आणि उपचार झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देऊन सोडल्यानंतर आज सकाळी पुन्हा त्याच विद्यार्थ्यांमधील 4 विद्यार्थिनींना पुन्हा त्रास जाणवू लागल्याने त्यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले. या ठिकाणी माजी आमदार पांडुरंग बरोरा देखील उपस्थित झालेले आहेत. एका वर्षसध्याचं जेवण या विद्यार्थ्यांना देण्यात आलं होतं आणि त्यातूनच ही विषबाधा झाल्याचं समोर येत आहे. शहापूरमध्ये काल एका आश्रमशाळेवरती विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचं प्रकरण घडलं आहे. कालपासून आपण इथं आहात आणि आज देखील शाळेवर व्हिजिट केले असता पुन्हा एकदा 3 ते 4 मुलींना हा त्रास जाणवला. काय आत्ताची सद्यस्थिती परिस्थिती?
झाला होता. मी शाळेवर व्हिजिटला गेलो आणि त्या मुलींना मी तात्काळ त्या ठिकाणी घेऊन आलो ना. आता त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत, परंतु पूर्ण डॉक्टरांना सांगितलेलं आहे की पूर्ण यांच्यावर उपचार झाल्याशिवाय, पूर्ण स्टेबल झाल्याशिवाय त्यांना डिस्चार्ज करू नये.
काल संध्याकाळी ही घटना घडलेली आहे. तुम्ही कालपासून इथं आहात, नेमकं काय प्रकार होता, काय माहिती मिळते?
हे अन्नातून विषबाधा झाली. आश्रमशाळेच्या बाहेरील अन्न त्या ठिकाणी दिल्यामुळे विषबाधा झाल्याचा प्राथमिक त्या ठिकाणी चौकशीत आलेला आहे आणि संबंधित ज्यांनी ज्यांनी या घटनेचा दोषी आहेत त्यांच्यावर चौकशी होऊन योग्य ती कारवाई झाली पाहिजे.